Sahitya Utsav.
पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये आणि मानवी मन ह्या 11 इंद्रियांद्वारे माणूस कर्मयोगाला लागतो. म्हणूनच ही प्रतिकात्मकता लक्षात घेऊन भारतीय संस्कृतीने एकादशी व्रताचे महत्त्व नमूद केले आहे. नमस्कार, मी मनोज
आणि मी रेश्मा.
दर पंधरवाड्याला येणाऱ्या एकादशीचे औचित्य साधून आपण श्रवण करणार आहोत तुकाराम महाराजांच्या अभंगांचे सुश्राव्य अभिवाचन आणि त्यावर रसभरीत भाष्य.
एकादशी विशेष तुका म्हणे सादर करते मनोज आहेर, रेश्मा मोरे. तांत्रिक सहाय्य हर्षदा गायकवाड, विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार.
आज या मालिकेतील भाग पहिला.
रामकृष्ण हरी. आज कामिका एकादशी. आषाढ मासातल्या कृष्ण पक्षात येणाऱ्या या एकादशी व्रताला प्राचीन काळापासूनच अनन्यसाधारण महत्त्व आहे. ब्रह्मवैवर्त पुराणातील कथेनुसार धर्मराज युधिष्ठिरांनी भगवान श्रीकृष्णांना पृच्छा केली की हे भगवान, या कामिका एकादशी व्रताचं नेमकं महत्त्व काय? तेव्हा भगवान म्हणतात, हाच प्रश्न नारदांनी ब्रह्मांना विचारला होता. तेव्हा जगद्गुरू असलेल्या ब्रह्मांनी जे उत्तर दिलं तेच मी या ठिकाणी नमूद करतोय. तीर्थस्थानांना भेटी दिल्याने जो पुण्यसंचय होतो तितकाच पुण्यसंचय या कामिका एकादशी व्रताने होतो. तीर्थक्षेत्री गेल्यावर माणसं तिथे गंगेत, यमुनेत, नर्मदेत स्नान करतात की ज्यामुळे पापमुक्ती होईल, पुण्यसंचय होईल. पण त्याही पेक्षा जास्त पुण्यसंचय या कामिका एकादशी व्रताने होतो. गदा, शंख, चक्र, पद्म धारण केलेल्या भगवान विष्णूचं पूजन या एकादशीच्या दिवशी केलं जातं. त्याच्या चरणांवर तुळशीची पानं अर्पण केली जातात. त्याचप्रमाणे वृक्ष संपत्तीचा प्रतिनिधी असलेल्या तुळशीचं ठिकठिकाणी रोपण करण्याचा संदेश ही एकादशी देते, ज्यातून पर्यावरणाचं रक्षण आणि संवर्धन होतं. असा जागृत दृष्टिकोन देणारी, मृत्यूपासून अभय देणारी आणि पुण्य म्हणजे नेमकं काय हे प्रत्यक्ष वृक्षारोपणातून शिकवणारी ही कामिका एकादशी तुमच्या आमच्या आयुष्यात मांगल्याचा दीप नक्कीच लावते.
आणि म्हणूनच या शुभ प्रसंगी जगद्गुरु तुकाराम महाराजांनी रचलेला चार चरणांचा हा अत्यंत मौलिक अभंग आपण समजून घेणार आहोत. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणिक न लगे पदार्थ माईक, तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चिंत झनी झडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, ज्याचे कर्म धर्म नाशवंत.
तुकोबांच्या ह्या अभंगातून त्यांचा समतावादी आणि समानतावादी दृष्टिकोन आपणास दिसून येतो. त्याचबरोबर त्यांच्यातील निर्मोही प्रवृत्तीचंही दर्शन घडतं. विठ्ठलाच्या दर्शनासाठी तुकोबा उभे आहेत. त्यांची नजर जाते ती थेट विठ्ठलाच्या चरणाशी. विठ्ठलाने आपले दोन्ही पाय विटेवर समान ठेवलेत आणि तो स्थिर उभा आहे. हे बघितल्यानंतर तुकोबांची विवेकबुद्धी जागी होते आणि ते मागणं मागतात की हीच समानता, हीच समता आणि हेच स्थैर्य मला लाभावं. समाजातला भेदाभेद, त्यातली विषमता, माणसाचं माणसापासून दुरावणं या सगळ्यांमुळे तुकोबांना अपार वेदना व्हायची. म्हणूनच या भेदाभेदावर त्यांनी नेहमीच कोरडे ओढले. माणसात अशी समानता, अशी समता आली तर हा भेदाभेद दूर होईल, विषमता दूर होईल आणि समाज निकोप होईल याची जाणीव तुकोबांना होती. त्याचबरोबर दुःखाने माणसे कोलमडतात, संकटाने घायाळ होतात, पण स्थैर्य त्यांच्या आयुष्यात असेल तर हे दुःख त्यांना स्पर्शही करू शकणार नाही, कदाचित त्यांना बळच मिळेल, हेही तुकाराम जाणून आहेत. आणि म्हणूनच स्थैर्य आणि समानतेची व्यापक मागणी ते भगवंताकडे करतात. इतकं मागून तुकोबा थांबत नाही. एखादा भाबडा भक्त देवाची स्तुती करतो, त्याचं स्तवन करतो, भजन कीर्तन करतो, सेवा करतो, तेव्हा तो मागणं मागतो, मला स्वर्गारोहण मिळावं, मला ब्रह्मपद मिळावं. पण तुकोबा अशी मागणी करत नाही, कारण ते जात्याच विवेकवादी, मानवतावादी, त्यांचा दृष्टिकोन निकोप आहे. त्यांना जाणीव आहे की स्वर्ग आणि ब्रह्मपद यासाठी मागितलं जातं की तिथे सुख अपार आहे. अशा सुख लोलुपतेत माणूस लोळत राहिला तर तो दुर्बल बनतो. तुकोबांनी त्यांच्या आयुष्यात सावकारी आणि महाजनपद भोगलेलं. त्यानंतर दुष्काळात कुटुंब उद्ध्वस्त झालं, अपार दारिद्र्य वाट्याला आलं. कधीतरी हे सुख संपतं आणि दुःख वाट्याला येतं याची प्रचिती आल्याने तुकोबा अगदी मोहाच्या क्षणापासून कायमचे दूर गेलेले. म्हणून तर तुकोबा म्हणतात, मला ब्रह्मपद नको, स्वर्गारोहण नको, मला हवाय तो कर्मयोग. हजारो वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला दिलेला कर्मयोगाचा सिद्धांत कलयुगात जगण्याचं सामर्थ्य तुकोबांनी जणू अंगीकारलेलं. आणि म्हणूनच ते म्हणतात की आनंदाचा, क्षणिक आनंदाचा मला कुठलाही स्पर्श होऊ देऊ नको, मला ते सुख नकोच. 84 लाख योनीतून प्रवास केल्यानंतर मिळालेला हा मानवी देह कर्मयोगासाठी झिजावा, भगवंताचं नाव घेता घेता प्रबोधन करता यावं ही शक्ती ते मागतात आणि तोच खरा वैकुंठ वास आहे याची जाणीव असल्यानेच तुकोबा वैकुंठाला जाणं पसंत करतात. कारण कर्म केल्यानंतर त्यातून मिळणारं फळ ईश्वराला अर्पण करणं म्हणजे खरं वैकुंठ. तुकोबांना म्हणूनच स्वर्ग आणि ब्रह्मपदापेक्षा हा वैकुंठ प्यारा आहे. असा व्यापक विवेकवादी, समता आणि समानतावादी दृष्टिकोन असलेल्या या महान संताला विनम्र अभिवादन. तुकोबांचा प्रत्येक अभंग एक व्यापक दृष्टी तुम्हा आम्हाला नक्कीच देईल. भेटूया एका नवीन अभंगाला घेऊन. तोपर्यंत मी मनोज रेश्मासह आपला निरोप घेतोय. रामकृष्ण हरी.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 ह्या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.